त्या खंडोबा यात्रेची पालखी माळेगावच्या नंतर कामठ्यातली 2 नंबरला पालखी राहते. सगळे तरुण मंडळी, ज्येष्ठ मंडळी ही एकोप्यानं राहून 18 पगड जातीचं आमचं गाव असून सर्व जाती धर्माचे लोक ही पालखी चांगल्या तरीकेनं पार पाडतात व सगळे एकजुटीनं नंबर 1चा कार्यक्रम करून महाराष्ट्रामध्ये 2 नंबरला जरी करता म्हणले तरी कामठ्याची पालखी जवळपास 50 ते 100 वर्षापासून ही पालखी पारंपरिक नंबर 1ची होती आणि याच्या पुढे बी होणार आहे. आणि सर्व ज्येष्ठ तरुण मंडळी व महिला मंडळी सगळे एकजुटीने राहून, एकोप्याने राहून हा कार्यक्रम पार पाडतो आम्ही. कुस्त्याचे कार्यक्रम राहतात. त्याच्यानंतर लावणी मुसळ जे राहते, दर सालान राहते, याही बी वर्षी तसाच पारंपरिक चांगल्या तरीकेनं पार पडते आमचा.
सुजान सिंग कामठेकर, कामठा बुजुर्ग, तालुका अर्धापूर. इथं खंडोबाची यात्रा भरत आहे. दरवर्षीप्रमाणे इथं आमच्या हे जे गुरुद्वारा आहे माझ्या पाठीमागं जे दिसत आहे, इथं 2 ते 5 हजार माणसाचा इथं पोथीची समाप्ती होती. खंडोबा यात्रानिमित्त इथं पोथीची समाप्ती या दिवशी ठेवल्या जाते स्पेशल. आणि या पद्धतीनं या गावामध्ये अलग अलग जातीचे 27 जातीचे प्रमाणचे माणसं इथं राहत आहेत आणि आजूबाजूचे 25 खेड्याचे माणसं आमच्या बाजूला राहून या यात्रेला खंडोबाच्या देवस्थानाला सगळेजण इथं मिळून येतात आणि जावाई ते हे सगळे जितके बी आहे पाहुणचार करणारे सगळे येत आहेत आणि त्या पद्धतीनं इथं व्यवस्था केलेली आहे. आणि खंडोबा यात्रेनिमित्त हे खंडोबाच्या जेवढं शिष्टमंडळ आहे त्यांचा बी चांगला यांना प्रतिसाद आहे आणि या पद्धतीनं पूर्ण शांततेनं या अर्धापूर गावामध्ये पूर्ण पालखी फिरवून आणि निवडणूक निघती पूर्ण गावांनी निवडणूक निघून याच्यामध्ये आखरीला आपल्या खंडोबा यात्रेमध्ये देव तिथं नेऊन त्या पालखीमधलं विराजमान केल्या जाते आणि त्याच्यानंतर हे यात्रा अशी 5 दिवस कंटिन्यू चालत आहे.
मी सुजाता साहेबराव गव्हाणे, मी कामठा या गावातली आहे आणि आमच्या गावामध्ये आज 100 वर्ष झाले, 100 वर्षाहूनही अधिक वर्ष झाले आम्ही खंडोबाची यात्रा आमच्या गावामध्ये खूप छान भरते आणि खूप नवसं पण होतात या गावामध्ये आणि शांत आहे. आमच्या गावामध्ये 17 पगड जाती आहेत. आम्ही सगळे धर्म एक एक येऊन ही यात्रा शांततेत पार पाडतो.